आज मला हळद लागन, उद्या मग लगन होईन, मग बायको येईन. वाव, किती मजा! ए पोट्या, उठून बैस ना. काऊन? अरे दलिंदरा, पाहुण्याला फोन लावून लग्नाचं निमंत्रण दे. मुरळी सांग, लग्नाला या म्हणा माया. ओ दादी, कशाला बोलवायचं त्या पाहुण्याला लग्नाला? त्यानं मग लगन जमू दिली, पाच सहा सोयरीके मोडेल त्यानं माया. अरे त्यानं शेण खाल्लं म्हणून आपण बी शेण खायचं नाही. आपलं काम आहे त्याला बोलवायचं. ओ दादी, तुम्ही कधी सांगितलं नाही आपले पाहुणे शेण खाते म्हणून? अरे जड मस्तकाच्या, म्हण येती. दुपारून तो हळदीचा कार्यक्रम आहे, लवकर फोन लाव पाहुणे यायला. बरं झालं शान्या तू आला, आता मला फोन लावायला मदत कर. भावा, तुझ्यासाठी जान हाजीर रे आपली. तू जान नको देऊ मला, फक्त माझ्याकडून गेलूच नाही पैसे वापिस दे. ए हे ते सर तू आता. बर ते जाऊ दे, यादीतलं पहिलं नाव सांग कोणाचं आहे तर फोन लावतो मी. पहिलं नाव आहे गरम मसाला. ए, यो कोणता पाहुणा आहे? गरम मसाला. पुढलं नाव सांग बरं का. ए, पुढलं नाव आहे 15 किलो तांदूळ. अरे बालवाडी नापास, ही किराणाची यादी आहे, पाहुण्याची यादी काढ. अरे हा, चुकलं चुकलं चुकलं. हा, सांग पहिलं नाव. ठोंबरे मामा. येल्लो, ठोंबरे मामा आहे का?
हा, काय गुतलं मायाशी?
अहो ठोंबरे मामा, लग्न आहे म्हणलं बाबा या महिन्यात 28 तारखेला.
तू अभि लगन जमलं का?
जमलं का म्हणजे? अहो मी माणूसच आहे ना, जनावर थोडी आहे.
कोणा संग जमलं?
पोरी संग.
अरे उलटा फुक्या, पोरीचं नाव गाव काय आहे?
पोरीचं नाव गाव माहित करून घ्या आणि पोरीच्या घरी जाऊन टाका मग लग्न मोडून.
मी सोयरिकी मोडाचे काम करतो का?
अहो तुम्ही किती गुणाचे माहिती आहे आम्हाला. कुकुटले वय लगन मोडेल तुम्ही मग. बिन पाण्याची देशी आणतो म्हणी नवरदेव. कधी पिली मी बिन पाणी दारू? रातीच पिली. चुकलं रे भाऊ, तू मित्र मी जित्ता यम आहे माया मांग.
लग्नात बुंदी गिंदी आहे ना?
सगळे, फक्त आहेर करा 5-10 हजार रुपये आणि घरातले धुडके धाडके घेऊन येऊ नका. कपड्याचे आहेर स्वीकारला जाणार नाही.
नवरीचं नाव तर सांगायचं असतं.
अहो लग्नाच्या दिवशी तुमच्या पापी नजराला नवरीच पाहून घ्या ना.
मग लग्नाला कपडे गिपडे?
कपडे आहे माझ्याकडे.
अरे हिजाड्या, आम्हाला कपडे.
तुम्हाला कपडे तुम्ही घ्या, नाही तर उघडे या. लगन तुमचं आहे का मग?
अरे भाच्याच्या घरचा ड्रेस पाहिजे मामाला, छोटा मोठा.
हा या तुम्ही फक्त, अंडरपॅन्ट गेले तुमच्यासाठी. पुढचा पाहुणा कोण आहे सांग. यलपाटे मावशी. ही मावशी लय खराब आहे, तूच बोल भो. इतकं काय घाबरतो रे, मी बोलतो. बोल मग.
हॅलो, कोण आहे? Hello, I am speaking from Rahul Patil home for wedding invitation. ओय टॉमीचे पप्पा, कंपनीचा फोन आहे, बॅलन्स आटपायला आला वाटतं. अहो मावशी, मी राहुलच्या इथून बोल राहिलो, लग्नासाठी फोन केला. अरे इंग्रजाच्या पोटची आवल्यात, मराठीत बोल ना मग. अहो मावशी, लग्नासाठी फोन केला. मग लग्न होईल, आता का दुसरं करतो? तुमचं लग्न नाही, राहुलचं लग्न जमलं, त्याच्या लग्नाला या. पत्रिका घेऊन नाही येत का मग तुम्ही आमच्या घरी? मालदार मालदार पाहुण्याच्या घरी गेलतो आम्ही पत्रिका घेऊन, ते जास्त तयार करते ना म्हणून. म्हणजे आम्ही आयर करत नाही का मग? तुम्ही करता 50 रुपये आहेर, त्याच्यासाठी 500चं पेट्रोल खर्च करून यायला पुरतं का तुमच्या घरी पत्रिका घेऊन? अरे अवकाळी पाण्यात पडेल शदुडा, कपड्याचा बी आहेर करतो आम्ही. मालूम आहे किती भारी कपड्याचा आहेर करता तुम्ही तर. भाकरी बांधाचा रुमाल आणता एक आणि एक हातगाडीवरची साडी आणता. अरे दलिंदरा, आणतो हीच मोठी गोष्ट आहे. काय मोठी गोष्ट आहे? 50 रुपये आहेर करता आणि सगळं घर जेवायला येता आणि वाढण बी घेऊन जाता. नवरीचा फोटो टाकून दे मला वटावर सापवर. वटावर सापवर म्हणजे? व्हॉट्सअपवर म्हणून राहिली मावशी. हा टाकून देतो, वटावर सापवर फोटो टाकून देतो. लगन कधीच आहे? 28 तारखेचं आहे. बरोबर लग्नाच्या दिवशी या. आधीपासून येऊन बसू नका इथं, रिकामा जेवायला ताप. माझ्या बहिणीचं घर आहे, कधी येईन मी? का बापाचं खाऊ राहिले का मी? हा येळपाटे मावशी, आवाज नाही उराला, ठेवतो मग मी फोन. ए पोट्टे झाले का फोन लावणं? हा झाले. चला मग त्या हळदीचा कार्यक्रम उरकून घ्यायचाय. लय कुठाले राहते हो काका लग्नाचे? निमंत्रण द्या, हळद लावा, अमुक तमुक. मी म्हणलं होतं याला पळून जाऊन लग्न कर, टेन्शनच नाही कशाचं. अहो काका, पळून जाऊन करेल लग्न कसं आहे? चायना मालासारखं राहतं, चले तो चांद तक नाही तो शाम तक. बर चला, तो कार्यक्रम आटपून घेऊ. कोणाचा कार्यक्रम, कोण मेलं? अरे खेकड्या, हळदीचा कार्यक्रम आटपून घेऊ. हा चला चला. लावा रे हळद नवर देवाले. आता तू मुंजाचा पित्तर वशील. काय झालं? अहो दादी, ही हळद नाही, गरम मसाला आहे. कोण आणला रे गरम मसाला इथं? त्या पलीकडल्या गाऊनवाल्या घरघुशे काकून आणला. ओ बाई, तुम्हाला दिसत नाही का गरम मसाला आहे का हळद इथं? अरे भाऊ, मायावर कशाला गरम उरायला? मला मोती बिंदू व्हायले, नीट दिसत नाही मला. शान्या जाय रे, आतून चांगली हळद घेऊन ये. हं, घ्या हळद आणि घसारा नवर देवाले. आता एवढीचा होता तू भोंगा हेडा गल्ले ना, आणि पायता पायताच नवरदेव झाला ना. मावशी, आता लहानपणीचे कशाला उकरून काढू आले इथं? चुपचाप हळद लावा आणि बाजूला खपा. अजून लगन बी झालं नाही आणि लागला का लगे रंग दाखवाले. तुमच्या सारख्याच कळलाव्या बाया लोकांचे चालू संसार मोडत्या. शनपडराव, तुमचं पोरग लग्नाच्या आधीच इतकं घुरघुर करू राहिलं तर बायको आल्यावर तुम्हाला तर घराच्या बाहेरच काढून देईन. अहो यलपाटे मावशी, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. याच्या नावावर पाणी प्यायचा गिल्लास सुद्धा नाही करेल म्या. घर जमीन सगळं माझ्या नावावर आहे. जाऊ काय घराच्या बाहेर काढून मला आराम कर. अहो डॅडी, मी म्हणलं का तुम्हाला घराच्या बाहेर काढायचं? ओ यलपाटे मावशी, झालं ना तुमचं? जा बरं का तुम्ही, उभे उभे भांडण लावून दिले तुम्ही आमचे. आज तुले हळद लागन, उद्या तू घोड्यावर बसून, लगन झाल्यावर बायको तुले गाढव बनवन, दोन दिवस बायको तुले आहो आहो म्हणन, 2 महिन्यानं ती तोया डोक्यावर बसन, एका वर्षात ती तुले सालदार बनवन, 2 वर्षानं म्हणन आमचे यायले अक्कलच नाही न. हो मावशी, असे कोणते गाणे म्हणून राहिले? अरे पोरा, मला माहित आहे लग्न झाल्यावर सगळे पोरं बदलते. तुम्हाला जर इतकं पुढचं भविष्यातलं कळतं तर तुमची पोरगी पळून गेली ते कस काही समजलं तुम्हाला? रावल्या, असं बोलत असते का मोठ्या माणसाला? मग मोठ्या माणसांनी तोंड सांभाळूनच बोललं पाहिजे ना. आता मी लावतो नवरदेवाला हळद. जरा आरामात लाव, नाही तर घालतो त्याच्या डोळ्यात बोट आणि करसोन माझ्या पोराला लग्नाच्या आधी आंधळ. राहुल, तू लग्न झाल्यावर मला विसरून जासून रे. अरे गळे कोण काढू आला, मी मेलो का? तू बायकोचा बैल होसून आणि मला विसरून जासून. अरे फाळ्या दाताच्या, लग्न करून मी सासूरवाड्याला नाही चाललो, इथे येऊ राहिलो. आता आपली दोस्ती पहिल्यासारखी नाही राहिली. याला आवरा रे कोणीतरी, नाही तर मी याचा मर्डर करीन बर का. आता माया संग दारू कोण पिन रे? हं? राहुल्या, दारू बी पितात तुम्ही? अरे श्याम्या, इकून तिकून जमलं मग लगन तर उद्या ना, कशाला आतल्या गोष्टी सांगू राहिला इथे? थोडं इमोशनल झालो होतो मी. बरं झालं मी मेलो नाही, नाही तर तो इमोशनल होऊन माझे सगळे कांड बाहेर काढले असते, लोकांना मला मेल्यावर बी शिव्या दिल्या असत्या. तू टेन्शन नको घेऊ, मी बाजूला उभा राहतो. ओय नवरदेव, नवरीचं नाव तर घे. चिंगी घेतलं. असं नाही, उखाण्यात घे. बर ऐका, येड्या बाबळीला एरंडाचा पाला, चिंगीचं नाव घेतो, झुकेगा नाही साला. अरे लगन झाल्यावर तू झुकेगा भी, भांडे भी घासेगा आणि घरातले सगळेच काम करेगा. तुम्हाला चांगलाच अनुभव दिसतो, तुमचा नवरा घरातले सगळेच काम करतो वाटतं. अरे श्याम्या, तिला फोन लावून विचारू का तिकडे कसा झाला हळदीचा कार्यक्रम? हा विचार. येल्लो, काय चालू आहे जानेमन? कोण आहे? खेबड्या, तुझ्या बहिणीचा होणारा नवरा आहे. बोमला दाजी, काय म्हणता? अरे बिना गुळ्या, तो अशी काही काम नाही, तिच्याकडे फोन दे. मला सांगा ना काय काम आहे तर मी सांगतो ना ताईला. असं का? एक चुम्मा पाहिजे होता. थांबा दाजी, ताईकडे फोन देतो. ताई, तो भाड्याचा म्हणजे नवऱ्याचा फोन आहे. येल्लो बोमला, कवा मी फोन तुला दिले का त्या खरजुल्याला दिले? मला दिले. मग त्याच्याकडे कस करायचो कवा बी फोन? तो गेम खेळायला घेतो फोन. लहान आहे त्यो, त्याला काय समजतं अजून एवढं? आता जर दुसऱ्या बायकोने त्याला फोन उचलला ना तर तिथे येऊन गाला खाली मारीन मी त्याच्या. बर ते जाऊ द्या, फोन कशाला केलता? हळदीचा कार्यक्रम कस काय झाला तुमच्याकडे? चांगला झाला. ओय ऐक ना, तुला एखादी सच्ची चुलत बहीण आहे का? काऊन? मावा मित्र श्याम्यानी का त्याच्यासाठी पाहिजे होती. मी माझ्या बहिणीला उंदराचं औषध खाऊ घालीन, पण त्या खेकड्या संग लग्न नाही होऊ देणार. अहो लय चांगला आहे शाने, तोंड पाहिलं का त्याचं? कोणी म्हणून म्हशीनं पाय दिला तोंडावर. बर ते जाऊ दे, तुझ्या घरच्याला आवडलं का मी? बाबाला आवडले, पण मम्मी म्हणी नवरदेवाचं तोंड पराती वाणी आहे आणि शरीर नागतोड्यावानी म्हणी. पण बाबाला जेव्हा तुमची प्रॉपर्टी सांगितली ना तेव्हा मम्मीने हो म्हणलं लग्नाला. मला आज माहित झालं की मग नागतोड्यावानी शरीर आहे आणि परातीवानी तोंड आहे म्हणून. आता आवडता तुम्ही सगळ्याला. मग आठवण येते का नाही? लय आठवण येते त्याची, पण घरच्याला मारून कुठून ते लपडं मोडलं आणि तुमच्या गळ्यात गुंतून दिलं. म्हणजे तो लपडं होतं काय याच्या आधी? सगळ्याच राहतं, तुमचं बी असेल ना? अहो एकदम कोरा करकरीत पीस आहे मी. आता लोक म्या कोणत्याच पोरीला हात सुद्धा लावेल नाही. तुम्ही किती साधे भोळे, मग आता लोक सहा सात लपडे व्हायले. आता समजलं मला तो बापाला 10 लाख रुपये हुंडा करून द्याला तर. अहो तुमच्याकडे जास्त जमीन आहे ना, म्हणून जास्त हुंडा भेटू राहिला तुम्हाला. तुमची सगळी जमीन किती आहे? आपली सगळी जमीन 20 एकर आहे. करे तुमचं वावर नांगरायला ट्रॅक्टर आलतं, तुम्ही ट्रॅक्टरवाल्याला 10 एकर जमीन सांगितली होती, मग अजून 10 एकर आता कुठून आली? अरे जंगल दिमागाच्या, ट्रॅक्टरवाल्याला जमीन कमी सांगायची आणि पोरीवाल्याला जमीन शिल्लक सांगायची, तेव्हाच फायदा होतो. वा रे काय दिमाग येतो हा, तो यावर तर दोन पिसाळले कुत्रे वळवून टाकायला पाहिजे. येल्लो काय झालं? काही नाही. तुमच्या काय अपेक्षा आहे माझ्याकडून? पाच सहा पोराची अपेक्षा आहे फक्त तो ऐकून. मी पोरगी आहे, कुत्री नाही पाच सहा पोरं पैदा करायला. तू फक्त माया माय बापाला खुश ठेव, बाकी काहीच अपेक्षा नाही मला तो ऐकून. काय करू तुमच्या माय बापाला खुश ठेवासाठी? नाचू का त्याच्या पुढे? अहो घुटण्यात मेंदू, त्याच्या पुढे तमाशा नाही करायचा. मग काय करायचं? त्याची सेवा करायची, तितक्यातच खुश होते ते. सेवा म्हणजे दररोज अगरबत्ती लावून पूजा आरती करायची का त्याची? कवा तुझ्या मेंदूमध्ये हरके आहे का? आमोशाची पैदास झाली.